जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, आयुष्यात कीतीही वाईट प्रसंग येऊ द्या, हार कधी मानू नका. कधी कधी माणूस अशा वळणावर जाऊन पोचतो की आपण स्वतःलाच विचारतो की मी एवढा का थकलो? आपण रोज स्वप्न बघत असतो, रोज मेहनत करत असतो आणि रोज स्वतःला समजवत असतो, उद्याचा दिवस चांगला उगवेल. पण कित्येकदा असं होतं की चांगला दिवस येतच नाही. कधी परिस्थिती बदलती, कधी लोक बदलतात, कधी आपण स्वतःच हारतो. पण ऐका मी काय सांगते ती, हारणं ही एक कमजोरी नाही, ही या गोष्टीचा पुरावा आहे की तुम्ही तुमचं आयुष्य मनापासून जगला आणि आपल्या स्वप्नांसाठी लढत राहिला. या जगात असं कोणी नाही की तो हारला नाही, की त्यानं त्याच्या आयुष्यात कधी हार बघितली नाही. प्रत्येक सक्सेस माणसाच्या आयुष्यात एक प्रसंग असा होऊन गेलाय की तो माणूस थकून बोलतो की बस आता नाही होणार. त्याने त्या क्षणाला कधी संपून दिला नाही, त्याला एक मार्ग बनवला. तुम्ही सुद्धा कोणापेक्षा कमी नाही ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या लहानपणाची एक गोष्ट आठवा. तुम्ही जेव्हा लहानपणी पळता पळता पडता तेव्हा तुम्ही रडत बसला का? तर नाही, तुम्ही उठून पुढे पळत राहिला. पण आता आपण मोठे झालो आहे. फक्त मोठेच झाले नाही, मोठ्यासोबत आपली भीतीही मोठी झाली आहे. ती भीती म्हणजे लोक काय म्हणतील, आपण हारलो तर, आपल्याला ते नाही जमलं तर. पण आयुष्यात पुढे जायचं आहे तर लोक काय बोलतील या गोष्टीने आपल्याला फरक पडला नाही पाहिजे. तुम्ही खाली पडताय का उठून उभा राहताय का पुढे चालत राहताय का हार मानताय या गोष्टीने फरक पडला पाहिजे. एक लक्षात घ्या, तुम्हाला कोणी वचन दिलं नाही. आयुष्य खूप सोपं आहे, पण आयुष्यात एक वचन आहे की आयुष्यात तुम्ही हार न मानता प्रयत्न करत राहिला तर तुमच्यामध्ये बदल नक्की घडेल. जेव्हा माणसामध्ये बदल घडतो तेव्हा माणूस लढाई जिंकायला सुरुवात करतो. कोणतीही लढाई एका दिवसात जिंकता येत नाही, पण प्रत्येक दिवसाचा एक छोटा विजय म्हणजे तो एक मोठा विजय असतो. भले आयुष्यात तुम्ही एकटे आहात तर हरकत नाही, एकटे चालायला शिका, एकटं लढायला शिका. ज्याने आयुष्यात इतिहास घडवला आहे ते सुद्धा एकटेच होते. त्यांनी एकटं राहूनच कमाल केली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, रस्त्यात काटे पडलेले असतील, लोक हसतील, लोक टिंगल उडवतील, तुमचे प्लॅन फसतील, खूप रडावं वाटेल, रात्रभर झोप लागणार नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यात घडून गेलेली ही एक खूप मोठी कथा असणार आहे. आणि ही कथा म्हणजे छोटी कथा नसणार आहे, तुमच्या आयुष्यात घडून गेलेली एक मोठी कहाणी बनणार आहे, तुमच्या विजयाची कहाणी बनणार आहे. लोक फक्त परिणाम बघतात, लोक कधी तुमचं कष्ट, तुमचा त्याग, तुमची मेहनत कधीच बघत नाहीत. ते बघतात फक्त तुमचा रिझल्ट. म्हणून कधी थकलात तर आराम करा, पण हार मानू नका. एक मोठा श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, मी या जगात हरण्यासाठी आलो नाही, मी या जगात विजय होण्यासाठी आलो आहे. आज जी पण परिस्थिती असू द्या, उद्याचा तो दिवस तुमचा असेल. तुमची स्वप्न, तुमची मेहनत आणि तुमचा प्रवास ही तुमची कहाणी असेल. म्हणून त्याला अपूर्ण सोडू नका. आयुष्यात प्रत्येकजण त्यालाच लक्षात ठेवतात जो शेवटपर्यंत लढतो. म्हणून आयुष्यात कधीही हार मानू नका. उद्या विजय तुमचाच असेल.